बारा वाजेपर्यंत पालखी थांबवायची.
बारा ते सव्वा बारा.
हा, आणि नंतर पुढं पुढची वाटचाल करायची, कारण आमची बारा वाजल्यापासून बारा वाजता गावात प्रदक्षिणा घालायची वेळ असते.
तर नमस्कार मित्रांनो, nagothany cha vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा जो ब्लॉग असणार आहे तो काहीतरी खास होणार आहे, कारण का आज आहे निडी गावाची ग्रामदेवता आई कोसबाई देवीचा palkhi sohala. तर त्यासाठीच आता आपण चाललो आहे रोहा निडी येथे, म्हणजे आपल्याच मामाच्या गावाला. आपले आजचा ब्लॉग काहीतरी खास होणार आहे आणि तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर पहिलेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आत्ताच आपण मॅजिकमधनं उतरलो आहे आणि आज आपल्यासोबत असणार आहे मावशी, मम्मी आणि वंदना. आता आपण जाऊ आईमाऊलीच्या मंदिरात आणि सुंदर असा आईमाऊलीचा प्रवेशद्वार पालखी सोहळ्यानिमित्त स्पेशली बांधलेला आहे आणि आपण पुढे पुढे जसा जात जातो तसं आईमाऊलीचं मंदिर आणि भरपूर भाविकांची गर्दी. मंदिराच्या तुम्ही बाहेरच बघू शकता, संपूर्ण अशी लाईन आहे आणि गाभाऱ्यातसुद्धा आईमाऊलीच्या भेटीसाठी सर्व भाविक जे आहेत मोठ्या उत्साहाने आनंदाने दर्शन घ्यायला थांबलेत. आणि समोर तुम्हाला दिसत असेल आईमाऊलीची जी पालखी आहे ती एकदम सुंदर अशी सजवलेली आहे.
दिशी ग वैशाख सप्तमीचे दिशी ग वैशाख सप्तमीचे दिशी दिशी आई माझी पालुके बैसली गो पालुके बैसली.
ए कोसबाई पालू के बैसली गो पालू के बैसली. ए आई माझी पालू के बैसली गो पालू के बैसली. ए पालू की पाण्यावरी घेतली
की जय.
आई माझी गावान फिराली. कोसबाई माते की. आई माझी गावान फिरली गो गावान फिरली. आई तुझ्या पालखी समोर काही गो आई तुझ्या पालखी समोर काही. वाजताना कालू तन मेलू गो कालू तन मेलू.
लावत नाही ना.
आईला गुल्लालाच्या गोनी गो गुल्लालाच्या गोनी. गुल्लाला पालखी वावरवती गो पालखी वावरवती.
बारा वाजेपर्यंत सगळ्यांची हाऊस होत नाही नाचायची. हा, मग बारा वाजले की पालखी कुठेही असू दे, तिथं सव्वा बारा वाजेपर्यंत पालखी थांबवायची. हा, आणि नंतर पुढं पुढची वाटचाल करायची, कारण आमची बारा वाजले बारा वाजता गावात प्रदक्षिणा घालायची वेळ आहे.
आई माऊलीचा.
ए खाली का खाली ए हातावर हातावर खाली का खाली का खाली का ए हातावर आहे सगळी.
हे खाली करा, खाली करा, सरळ जाऊ द्या, सरळ जाऊ द्या, उचलू नका. हे पुढून उचला, पुढून उचला, पुढून उचला, पुढून उचला.
तर आताच आईमाऊलीची पालखी जी आहे ती दरबारातून बाहेर निघले. तुम्हाला दाखवतो. फुल एकदम जोरात अशी एन्जॉय, फुल एन्जॉयमेंट असते निडीकरांची. तुम्हाला दाखवतो मला.
बघू शकता आईमाऊलीचा palkhi sohala जो सुरुवात झालेली आहे. आता संपूर्ण आईमाऊली palkhi sohala आहे तो पूर्णपणे फिरेल गावात. तर आता आपण आपल्या मम्मी, वंदना आणि मावशीसोबत आलोय, त्याच्यामुळे आता आपण जाऊ घरी. आणि आईमाऊलीचा आ- पालखीचा आगमन सोहळा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.